नमस्कार मित्रांनो, दोन चलातील रेषीय समीकरणे म्हणजे लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल्सच्या या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण दोन चलातील रेषीय समीकरणे आलेखावर दाखवण्यास शिकलो. आज आपण एक पाऊल आणखीन पुढे जात एक्स अक्ष आणि वाय अक्षाला समांतर रेषांची समीकरणे म्हणजे equations of lines parallel to the x axis and y axis याबाबत शिकूया. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की एक रेषा अनंत बिंदू मिळून बनलेली असते. तर चला आपण एका बिंदूपासूनच सुरू करूया. काय तुम्ही सांगू शकता की बिंदू 1, 0 आलेख कागदावर कुठे स्थित आहे? चला पाहूया. यात x चा निर्देशक 1 आणि y चा निर्देशक 0 आहे, म्हणून हा बिंदू x अक्षावर आहे. बिंदू 2, 0 कुठे स्थित आहे? हा सुद्धा x अक्षावर आहे. अशाच प्रकारे 5, 0, -1, 0, -3, 0 हे सर्व बिंदू x अक्षावर आहेत. बिंदू 4, 3 सुद्धा x अक्षावर आहे का? नाही. आणि बिंदू -3, 2 हा सुद्धा x अक्षावर नाहीये. म्हणून आपण म्हणू शकतो की ते बिंदू ज्याचा y निर्देशक 0 आहे किंवा जे x, 0च्या रूपात आहेत तेच x अक्षावर आहेत. आणि या रूपात असणारे म्हणजे x, 0 वाले सर्व बिंदू जोडल्यावर आपल्याला एक रेषा मिळते जो x अक्ष आहे. काय तुम्ही सांगू शकता की ही रेषा म्हणजे x अक्षाचे समीकरण काय होईल? चला पाहूया. आपल्याला माहिती आहे की x अक्षावर असलेल्या सर्व बिंदूचा y निर्देशक 0 आहे, म्हणजे x अक्ष अशी रेषा आहे जिथे y बरोबर 0 आहे आणि यालाच आपण x अक्षाचे समीकरण म्हणतो. हे आपण ह्या रूपातही लिहू शकतो, 0x अधिक 1y बरोबर 0. मित्रांनो, काय तुम्ही सांगू शकाल की y अक्षावर असलेल्या बिंदूंचे निर्देशक काय असतील? 0, 1, 0, 3, 0, -2, 0, -4 म्हणजे 0, y या रूपात असतील. म्हणजेच y अक्ष ती रेषा आहे जिच्या सर्व बिंदूंचा x निर्देशक 0 आहे, x बरोबर 0, आणि यालाच आपण y अक्षाचे समीकरण म्हणतो. हे आपण या रूपात पण लिहू शकतो, 1x अधिक 0y बरोबर 0. आपल्याला दोन समीकरणे मिळाली आहेत जी दोन रेषा म्हणजे x अक्ष आणि y अक्ष दर्शवतात. आता याची तुलना आपण दोन चलातील रेषीय समीकरणांच्या सामान्य रूपाशी केली.
तर दोन्ही समीकरणात अचलपद 0 आहे. म्हणून कारण की अचलपद 0 आहे, या दोन्ही रेषा केंद्रातून जातील. मित्रांनो, आता जर y बरोबर 0 आणि x बरोबर 0 नसून y बरोबर c आणि x बरोबर c असेल, म्हणजे अचलपद कोणतीही दुसरी संख्या असेल, तर आलेखावर या रेषा कशा दिसतील? चला आपण x बरोबर 5 मानूया. याला x वजा 5 बरोबर 0 असेही लिहू शकतो. मग या एक चल असणाऱ्या रेषीय समीकरणाचे उत्तर मिळेल x बरोबर 5, जे संख्या रेषेवर इथे आहे एका बिंदूच्या रूपात. परंतु जर या समीकरणाला दोन चलातील रेषीय समीकरणाच्या रूपात लिहिले x अधिक 0 y वजा 5 बरोबर 0, तर याची अपरिमित रूपात अनेक उत्तरे मिळतील. आणि 5, 0 हे याचे एक उत्तर आहे जे x अक्षावर आहे. 5, 2, 5, 3, 5, वजा 1 ही ह्या समीकरणाची अन्य उत्तरे आहे. आणि आता या सर्व उत्तरांना आलेखावर दाखवल्यावर आपल्याला एक रेषा मिळेल जी x अक्षाला 5, 0 या बिंदूत छेदते आणि ती y अक्षाला समांतर आहे. मित्रांनो, लक्ष देण्यासारखी गोष्ट ही आहे की या समीकरणाची सर्व उत्तरे 5, n च्या रूपात आहेत, जिथे n एक वास्तव संख्या आहे. आता आपण y ला 4 मानूया आणि यास दोन चलातील रेषीय समीकरणांच्या रूपात लिहूया अशा प्रकारे 0x अधिक 1y वजा 4 बरोबर 0. तुम्ही सांगू शकाल का की या समीकरणाने बनलेली रेषा आलेखावर कशी दिसेल? तुम्ही व्हिडिओ पॉज करून या प्रश्नांच्या उत्तराचा विचार करू शकता. या समीकरणाची सर्व उत्तरे n, 4च्या रूपात असतील आणि या समीकरणाने बनलेली रेषा y अक्षाला 0, 4 बिंदू छेदेल आणि ही रेषा x अक्षाला समांतर असेल. मित्रांनो, या भागात बस एवढेच. आज आपण x अक्ष आणि y अक्षाला समांतर असणाऱ्या रेषांचे समीकरण म्हणजे equations of parallel lines to the x axis and y ॲक्सिसच्या बद्दल शिकलो. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.